मात्र त्या दिवशी मतमोजणी आहे. संपूर्ण देशभरामध्ये मतमोजणीला सुरुवात होणार आहे.
माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचा प्रश्न आहे. यांच्या गुलालाचा आम्हाला काय आनंद आहे? आरक्षण देऊन आमच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल पडला पाहिजे, हा आमच्यासाठी महत्त्वाचा विषय आहे. यांच्या गुलालात आम्हाला कुठं आनंद आहे? कोणी निवडून आला काय, कोणी पडला काय, आम्हाला त्याच्यात काय आनंद आहे? आणि मराठा समाजाला पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझं आव्हान आहे, आपल्याला त्याच्यात आनंद नाही आहे. यांचे लेकरं मोठे होतील, आपल्या लेकराचं काय? आपला आरक्षणाचा विषय, त्यामुळे 4 जूनला आमरण उपोषण कठोर सुरू होणार आहे. आपल्या लेकरांच्या भविष्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं. ह्या निवडणुका येतील जातील, हे दरवर्षीच आहे, हे का नवीन आहे का? 10 पिढ्यातून एकदा येणार आहे हे निवडणुका हमेशाच्या. दुसरी माझी समाजाला विनंती आहे की सगळ्यांना शांत राहा. कोणी पडला तरी त्याच्याबद्दल पोस्ट करायचे नाही, कोणी निवडून आला तरी त्याच्याबद्दलही पोस्ट करायचे नाहीत. कोणी निवडून आला त्यालाही चांगलं बोला, नाही बोला, हे विषय आपण घ्यायचाच नाही. पडलेल्याला बोलायचं नाही आणि निवडून आलेल्याला बोलायचं नाही, कारण काही जण जाणून बुजून मराठा समाजाला छेडायचा प्रयत्न करतील, मुद्दाम घोषणा देण्याचा प्रयत्न करतील 4 तारखेला, मुद्दाम नाही धक्का लागला तरी लागला म्हणतील, जाणून बुजून मराठा समाजाला त्रास द्यायचा प्रयत्न केला जाईल.
गणेश भोमवर.
शांत राहा. संयमात खूप ताकद आहे, शांततेत खूप ताकद आहे. करू द्या त्यांना काय चुका करायच्या ती, नंतर बघता येईल. परंतु 4 तारखेला कोणीच कोणी पडला तरी आनंद व्यक्त करू नका, कोणी निवडून आला तरी करू नका, आणि पोस्टसुद्धा कोणी सोशल मीडियावर पडला तरी करू नका, निवडून आला तरी पण करू नका, कारण त्यांना काहीतरी कारण पाहिजे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी शांततेचं आव्हान ठेवायचं, जातीवाद होऊ द्यायचा नाही, सामाजिक तेढ निर्माण होणार नाही याची काळजी आपणच घ्यायची. आणि पिढ्याना पिढ्या मराठ्यांनीच घेतलेली ती, जातीवाद हेच करतील पण मराठ्यांचं नाव खराब करायचा प्रयत्न करतील. त्यामुळे आपण सगळ्यांनी शांत राहावं. आणि बाकीच्याही बांधवांनाही विनंती आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजनांना, की झालं गेलं विसरून गेलं तर बरं होईल. शांतता राहिली पाहिजे राज्यात, कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे. हे माझ्याकडून जाहीर समाजाला आव्हान आहे की सगळ्यांनी शांत राहावं. आणि मराठ्यांना तिसऱ्यांदा आव्हान आहे की या गुलालात आपल्याला आनंद नाही, आपल्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकायचा, आम्हाला त्या गुलालात आनंद आहे. म्हणून 4 जूनला मी उपोषणाला बसणार आहे. 3 महिन्यापूर्वी घोषणा केलेली, किती संकट आले तरीही बसणार.